Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खान्देशची कुलस्वामिनी कानूमातेला भक्तिभावाने निरोप. डीजे आणि पारंपरिक वाद्यावर सगळेच थिरकले. खान्देशचे आराध्य दैवत असणाऱ्या कानूमातेचा निरोप उत्सव आज मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे कुटुंबातील सर्वांना तसेच मित्रमंडळी, नातेवाईकांना एकत्र आणून हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यात ना गरीब ना श्रीमंत असा भेदभाव न करता मानवतेच्या भावनेतून माणुसकी जपली जाते. विशेष म्हणजे अनेक वर्षांचे वैरही कानूमातेच्या साक्षीने नाहीसे होतात असे म्हटले जाते. श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर कानूमातेचा उत्सव साजरा केला जातो. मातेची एक दिवसीय स्थापना करून रात्रभर जागरण केले जाते आणि दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढून नदीवर कानूमातेचे विसर्जन केले जाते. आज निघालेल्या विसर्जन मिरवणुकीत मराठी, अहिराणी, हिंदी गाण्यांवर महिला पुरुषांसह साऱ्यांनीच ठेका धरला. ढोल, ताशे, डीजे, पारंपरिक वाद्यासह या मिरवणुकी पांझरा नदीच्या दिशेने निघाल्या. विसर्जन मार्गावर विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मंच उभारून भाविकांचे स्वागत केले. महात्मा गांधी चौकानजीक खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने भाविकांच्या स्वागतासाठी प्रसादाचे वाटप आणि शॉवरची व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील चहूबाजूने कानूमातेच्या मिरवणुका पांझरा नदी पात्रात एकवटल्याने भाविकांचा मोठा समुदाय जमला. ग्रामीण भागातही कानूमातेचा उत्सव जल्लोषात साजरा झाला. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.